नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर इतरही काही पालेभाज्यांचे दर आपल्याला काय झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती झेंडूची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मार्केटमध्ये दर ही आपल्याला आज पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर झेंडूसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणीही आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सेंट व्हाईट शेवंतीसाठी ऐंशी रुपयापर्यंत तर भाग्यश्री शेवंतीसाठी तीस रुपयापासून देखील द दर पाहायला मिळतात. तर हलक्या मालासाठी दहा ते पंधरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील पर्पल शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील आस्टरचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर गुलछडीसाठी पाहायला मिळतात. हलके माल जे ते चाळीस ते पन्नास रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चार रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दोन रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतोय. जिप्सबलाची क्वालिटीनुसार चांगल्या एकदम एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील जिप्सबलाचे दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डचगुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये डचगुलाबसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील डचगुलाबचे दर पाहायला मिळतात. पिंगडी पिंगडीची तसेच ब्ल्यूडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दहा ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पाच रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण पिंगडीची तसेच ब्ल्यूडीसाठी पाहायला मिळते. सनफ्लॉवरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याच्या दरामध्ये आज पुन्हा एकदा घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते चौदा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये जर पाहिलं तर साधारणतः दहा रुपयापासून ते तेरा रुपयापर्यंत मोठ्या प्रमाणावरती कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या मालांची देखील आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. हलके जे माल जे आहे ते भिजलेले, त्याचबरोबर खराब होण्याचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला कांद्याचं वाढलेलं पाहायला मिळते.
तर भिजलेल्या कांद्यासाठी साधारणतः पाच ते दहा रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी आज सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः पंधरा ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी आज पाहायला मिळते. तर हलक्या मालासाठी पाच ते सहा रुपयापासून देखील टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आज आवक कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर ग्राहक जे देखील आपल्याला कमी पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दुधी भोपळ्याचे दर पाहायला मिळतात. बेटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बेटांसाठी दर जे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील बेटांचे दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते बारा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील पांढऱ्या तसंच हिरव्या काकडीसाठी दर पाहायला होते. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी सोळा सोळा रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हिरव्या चायना काकडीसाठी पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते वीस रुपयापासून देखील चायना काकडीसाठी दर पाहायला होते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील शिमला मिरचीसाठी दर पाहायला होते. भावनगरीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भावनगरी मिरचीसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत दर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला होतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः दर जे ते पन्नास रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पस्तीस रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्च दर पाहायला मिळते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पंचवीस रुपयापासून देखील वालगावड्याचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते शंभर रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक मार्केटमध्ये थोडीशी कमी झाल्यामुळे दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतोय. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे पंचेचाळीस रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी तीस रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात.
शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याचे दर जे आहेत ऐंशी रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीस ते पस्तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे बारा ते चौदा रुपयापर्यंत एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही थोडेसे आज कालपासून बदल पाहायला मिळते. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः दर जे ते पंचवीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा ते सोळा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चार ते पाच रुपयापासून देखील कोबीसाठी दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत, तर हलकी माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. सोनेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणात आल्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर कवळ्या आल्यासाठी साधारणतः दर जे ते पंधरा ते वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कवळ्या आल्याची देखील आवक आपल्याला मार्केटमध्ये बरेच दिवसापासून आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळतात. तर हलके माल जे ते साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आल्याचे दर पाहायला मिळतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. आज थोडीशी आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये थोडीशी आज घसरण पाहायला मिळते. कोथिंबीरची क्वालिटीनुसार आज चांगल्या क्वालिटीमध्ये विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः पाच ते सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर गावरान कोथिंबीरीसाठी साधारणतः सात ते दहा रुपयाच्या दरम्यान आपल्याला गावरान कोथिंबीरीचे दर पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर दरामध्ये देखील आज कोथिंबीरसाठी घसरण पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे येते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते पाच ते सहा रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतात. शेपूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः सात ते आठ रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी तीन रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते साठ ते सत्तर रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांसाठी दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये एका दुसऱ्या वक्कलसाठी दोनशे साठ रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. सरासरी जर पाहिलं तर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दोनशे वीस रुपयाच्या आसपास आपल्याला दर पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते तीस ते चाळीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी लहान साईजमध्ये दर पाहायला मिळतात. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तसेच व्ही एन आर पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे ते साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते बारा ते पंधरा रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आज सुटवांसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते सहा ते सात रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण बरेच दिवसापासून आपल्याला पाहायला मिळते. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान सीताफळासाठी साधारणतः दर जे आहे ते जम्बो साईजमध्ये एकशे पन्नास ते एकशे वीस रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये साधारणतः पंधरा ते वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडसाठी दर पाहायला मिळतात.